हॅलो गाईज, स्वागत आहे तुमच्या आपल्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण आलेलो आहोत मुलुंड वेस्टला मिराज सिनेमामध्ये. आर मॉलमध्ये मिराज सिनेमा आहे आणि तिकडे आम्ही आलेलो आहोत सनी देओलचा जाट हा पिक्चर बघायला. आज आहे दहा एप्रिल, संध्याकाळी पावणे सातचा शो आहे आणि आम्ही त्या शोला आलेलो आहोत.
तर मंडळी, तुम्ही बघू शकता मिराज सिनेमा. मिराज सिनेमामध्ये आम्ही आज आलेलो आहोत. आज आहे दहा एप्रिल, गुरुवार आहे आज. आज गुरुवार असूनसुद्धा सनी देओल यांचा जाट चित्रपट रिलीज झालेला आहे, कारण महावीर जयंत जयंतीनिमित्त सुट्टी आहे आज. त्यामुळे सुट्टी आहे असं औचित्य साधून हा चित्रपट रिलीज केलेला आहे. सनी देओल यांची प्रमुख भूमिका आहे या चित्रपटात. रणदीप हुडा यांनी निगेटिव्ह भूमिका साकारली आहे या चित्रपटात. काही ओळखीचे चेहरेही आपल्याला बघायला मिळतील या चित्रपटात. इवन काही मराठी कलाकारसुद्धा या चित्रपटाचा भाग आहेत. बघू शकता, खूप सुंदर असा मिराज सिनेमा बनवलेला आहे या लोकांनी. खूप छान अशी डेव्हलप केलेला आहे. मोठी स्पेस आहे, प्रॉपर असं व्यवस्थित आहे. गर्दी असेल तरी काही प्रॉब्लेम होणार नाही. गुरुवार आहे, वर्किंग डे आहे, वर्किंग डे आहे, त्यामुळे एवढी गर्दी नाही आहे इकडे. मॉलसुद्धा आज रिकामीच आहे गुरुवार असल्यामुळे. पावणे सातचा शो आहे आमचा. आता साडेसहा वाजलेले आहे. थोड्या वेळात सिनेमा सुरू होईल. ॲक्शन पॅक सिनेमा आहे असं म्हटलं जातं आहे. तर मंडळी, सिनेमा सुरू झालेला आहे. सिनेमाचे काही सीन खूपच भयानक आहे, तुम्ही बघू शकता. सनी देओल यांचा चित्रपट आहे, त्यांच्याच ह्याच्यानुसार आहे, म्हणजे ॲक्शन पॅक्ट आहे फुल. रणदीप हुडा यांनी निगेटिव्ह भूमिका खूपच छान प्रकारे सा सादर केलेली आहे. काही ओळखीचे चेहरे आपल्याला बघायला मिळतील. काही मराठी कलाकार या चित्रपटाचा हिस्सा आहेत. तुम्ही चित्रपट हा नक्की पाहू शकता. दहा एप्रिलपासून हा चित्रपट चित्रपटगृहात रिलीज झालेला आहे. व्हिडिओ आवड लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.